Yawal तालुक्यातील मोहराळा हरिपुरा भागात जोरदार पाऊस झाल्याने मोहराळा येथील फुलसिंग विद्यालय व जिल्हा परिषद प्राथमिक मुलांच्या शाळेच्या आवारात पावसाचे पाणी साचल्याने तलावाचे स्वरूप आले आहे. वर्गाच्या खोल्यापर्यंत पाणी साचल्याने विद्यार्थ्यांना या घाण पाण्यातून जावे लागत आहे. याकडे व्यवस्थापक समितीने व शिक्षण विभागाने तातडीने लक्ष देऊन विद्यार्थ्यांची होणारी गैरसोय दूर करावी, अशी मागणी ग्रामस्थांकडून केली जात आहे. Sangharsh Mazha News Yawal तालुका प्रतिनिधी जीवन चौधरीसह मी सुनील आराक, भुसावळ.